आज या ठिकाणी सांगायला काही हरकत नाही की कोण नेमकं काम करतंय आणि कुणाचा द्वेष कोण करतंय, ह्या सुद्धा गोष्टी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आता मी मगापासून येताना काही जणांनी ज्याला राजकारण करायचं ती जातीचा आधार घेऊन करूच नका ना. जातीचा आधार कशाला घेता? आम्ही कोण आहे? आम्ही पण मराठीच आहेत, आम्ही पण छत्रपतीच आहेत ना. आणि छत्रपतीच्या राज्यात पिलाजीराव म्हणून सरदार होते, ते माझे पूर्वजच होते ना. त्यांनी पण या स्वराज्यासाठी आपलं सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. माझंही घराणं सरदारकीच्या घराण्यातलं आहे आणि मी वयाच्या 11व्यापासून मराठा महासंघाचा मी कार्यकर्ता आहे. माझ्या थोराल्या बाबानं बार्शी तालुक्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शिवजयंती उत्सव साजरा केला. माझ्या वडिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 72 साली केली. मी वयाच्या 16 वर्षापासून कैलासवासी अण्णासाहेब पाटलांच्या मार्गदर्शनाखाली मराठा महासंघाच्या शाखा काढत होतो. बार्शीत काढल्या, मंगळवेढ्याला काढल्या, सोलापूरला काढल्या. प्रत्येक वर्षामध्ये मी मराठा मंदिराच्या कामात असू द्या, छत्रपती शिवरायांच्या कामात असू द्या, नदीतनं तीर मारता कशाला? राजकारण करायचं तर मनगटाला मनगट लावा, त्या पद्धतीचा मी आहे मित्रांनो. आज या ठिकाणी जी काही विषय चालले ते अत्यंत दुर्दैवाचे, कारण या ठिकाणी ज्या छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, शेतकरी कुटुंबातील मराठा समाजातील एक युवक या ठिकाणी आतापर्यंत प्रत्येक संघर्षामध्ये ज्यांनी सक्रिय सहभाग घेतला, कुणालाच माहीत नसेल की पोलीस स्टेशनला मला रिंगण करू करू मारले, अंगाला गुंडे येत होते. आम्ही मराठा महासंघात काम करत असतो, कुणीच तो संघर्ष पाहिलेला नाही. एवढा अण्णासाहेब पाटलांच्या नावाने आम्ही प्रेरित झाली होती राऊत साहेब, त्या ह्याच्यातलं काम. आणि आता आम्हाला कुणीतरी जर राजकारण शिकवत असेल अण्णा तर ती दुर्दैवाची बाब. कारण या ठिकाणी ज्या छत्रपती शिवरायांनी पाठीमागं पण सांगितलं की महाराजांनी कधी जातीवाद केला नाही. महाराजांनी जातीवाद केला नाही मित्रांनो, म्हणून छत्रपती शिवराय असे एकमेव राजे होऊन गेले. त्यांचं स्वराज्य हिंदवी स्वराज्य अबाधित राहील, कधी त्यांना धक्का पोहोचला नाही. कारण 18 पगड जातीच्या माणसाला बरोबर घेऊन महाराज काम करतो. आणि महाराजांना पण कुणी विरोध केला सगळ्यालाच माहिती. बार्शीत पण कोण कोणाच्या नदीतनं तीर मारतंय मला पण चांगलं माहिती. त्यामुळं कुणी कुठली काळजी करण्याचं कारण नाही. कारण या ठिकाणी राजकारण करत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीने माझ्या शेतकरी बांधवाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या शेतकरी बांधवांचं कल्याण झालं पाहिजे, सर्वसामान्य तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, या भागातली शेती बागायत झाली पाहिजे मित्रांनो. याकरता मला या ठिकाणी राजकारण करायचं, कुठलाही जातीवाद करायचा नाही किंवा कुठल्याही जातीवादाला किंवा जातीच्या वादाला कुठलंही खतपाणी घालायचं नाही. ह्या प्रवृत्तीने मी या ठिकाणी या बार्शी तालुक्यामध्ये काम करतो. कधी या बार्शी तालुक्यामध्ये शहरामध्ये माझा राजकीय जन्म झाल्यापासून कुठलीही दलित हिंदू दंगल झाली नाही, दलित मराठा दंगल झाली नाही.
कुठलीही दलित मुस्लिम किंवा मराठा मुस्लिम दंगल शहरामध्ये किंवा तालुक्यात होऊन दिली नाही. शहरामध्ये तर मुळीतच नाही आणि आमच्या हयातीपर्यंत होणार पण नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम करायचं आणि सगळे जर मिळून मिसळून असले तरच त्याला चांगलं स्वरूप येतं.